नमस्कार, मी डॉक्टर राजेश चिमणपुरे. ही माझी मिसेस Sushma Chimanpure, माझी बेबी, मोठी बेबी अनघा. आम्हाला लग्नाला आज चौदा वर्ष झाली. चौदा वर्षात मिसेसला आधी संधिवात होता. बरेच दिवस आमची संधिवाची ट्रीटमेंट करण्यातच गेले. नंतर ज्यावेळेस वाटलं आता प्रेग्नन्सी राहायला पाहिजे, मग त्यावेळेस ट्रीटमेंटसाठी गेलो. दोन वर्ष तिथं ट्रीटमेंट घेतली. नंतर मग ज्यावेळेस कळलं की दोघं ट्यूब ब्लॉक आहेत, मग आम्ही nashikला आलो. nashikला एका हॉस्पिटलला ते गेलो, त्यांनी I V एफचा सल्ला दिला. I V F दोनदा केलं, दोनदा तिथं फेल गेलं. त्यांनी सांगितलं की संधिवातमुळं प्रेग्नन्सी राहत नाही. त्यांनी सांगितलं की संधिवातमुळं प्रेग्नन्सीला काही प्रॉब्लेम नाही, राहू शकते. मग आम्ही मळगावकर सरांकडे आलो. दोन हजार एकोणीसला, डिसेंबर दोन हजार एकोणीसला सरांकडे आलो. नंतर सरांनी पूर्ण माहिती घेतली आणि आम्हाला खात्री दिली की पहिल्या अटेम्प्टमध्ये आपण सक्सेस करून दाखवू. आणि सरांनी नेमकं त्यावेळेस कोविड पण सुरू झाला ट्रीटमेंटच्या चालू असताना. मग सरांनी आम्हाला तीन महिने फोनवरच ट्रीटमेंट सांगितली होती. नंतर ज्यावेळेस मेन ट्रीटमेंटला आम्ही यायला लागलो तर पहिल्या सायकलमध्येच आम्हाला आमची बेबी झाली अनघा. एक बेबीचे आम्ही आईबाप झालो होतो. तर त्यावेळेस जो आनंद होता तो म्हणजे अगदी शब्दात सांगू शकत नाही आपण, की अकरा वर्षाचं दुःख की आपल्याला बाळ नाही आणि ते कळणं की आता आपण आईबाप होणार आहोत, म्हणजे ते शब्दात नाही सांगू शकत की आपण त्यावेळेसचा आनंद. आता आम्ही आलो होतो अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला सेकंड बेबीसाठी. तर आणि आम्हाला वीस जून दोन हजार चोवीसला फर्स्ट सायकलमध्ये रिझल्ट मिळाला. म्हणजे अगदी सहा महिन्यात पहिल्या सायकलमध्ये रिझल्ट मिळाला, जे आम्हाला अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही सुद्धा असं धरून चाललो होतं की आम्हाला दोन सायकल लागतील, कारण मागचा अनुभव तसा होता. खूप चांगल्या रीतीने आम्हाला सपोर्ट केला आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये आम्हाला आश्चर्यकारकरित्या रिझल्ट मिळाला. तर आज आम्ही जिथं एका मुलाचे आईबाप होण्यासाठी आम्हाला वाट पाहावी लागली, आम्ही तरसलो होतो, आज दुसऱ्यांदा आईबाप होण्याचे भाग्य आम्हाला लाभलं. ते केवळ आणि केवळ Progenesis हॉस्पिटलच्या स्टाफ, डॉक्टर्स आणि इथल्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे. आम्ही आमच्या आयुष्यात खूप हॉस्पिटलचे ऋणी राहू, त्यांच्यामुळे आम्हाला आज हे आनंदाचे दिवस दिसले. तर आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत. धन्यवाद.
मी Sushma Chimanpure, अं, माझे मिस्टर राजेश चिमनपुरे, ही माझी मुलगी अनघा. माझी पहिली मुलगी पण याच हॉस्पिटलमधली आहे आणि आता दुसरा दुसऱ्यांदा ट्रीटमेंट केली तेव्हा पण आमचं सक्सेसफुली झाली आहे. पहिल्यांदाच इथलं स्टाफ वगैरे मॅडम सर्व चांगले आहेत. वेळ लागतो पण चांगली ट्रीट मिळते. प्रत्येकाने विश्वासाने आलं आणि ट्रीट घेतली तर प्रत्येकाला अनुभव चांगलाच मिळेल, इथे रिझल्ट मिळेल अशी अपेक्षा ठेवते बस. धन्यवाद.